जालना लोकसभेसाठी सकाळपासून मतदान प्रक्रियेला शांततेत सुरुवात झाली. यावेळी पैठण तालुक्यातील मतदान प्रक्रियेचा आमचे पाचोड येथील प्रतिनिधी सिद्धार्थ मगर यांनी आढावा घेतला. यावेळी त्यांनी वडजी येथील ज्येष्ठ नागरिकांशी देखील संवाद साधला आहे. बघूयात.
लोकशाही उत्सवाचा आज चौथा टप्पा पार पडत आहे. लोकसभेचा चौथा टप्पा जो आहे तो मराठवाड्यातील तीन मतदारसंघामध्ये पार पडत आहे, ज्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना आणि बीडचा समावेश आहे. या ठिकाणी तिन्ही माजी मंत्री आणि विद्यमान मंत्र्यांचा समावेश या मतदारसंघामध्ये आहे. आपण पाहू शकता की जालना लोकसभेच्या पैठण मतदारसंघामध्ये या ठिकाणी व्याहामांडवा जे म मतदान केंद्र आहे, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जे आहेत ते मतदार सकाळपासूनच मतदान करण्यासाठी आपला हक्क बजावताना दिसत आहेत. याचबरोबर या मतदान केंद्रावर पाचोड पोलीसकडून तगडा बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. याचबरोबर या मतदान केंद्रावर हिरकणी कक्ष, पाळणाघर, याचबरोबर जे आहे ते आरोग्य व्यवस्थेबरोबरचाही मोठ्या प्रमाणात व्यवस्था करण्यात आलेली आहे. तर अपंग दिव्यांगांसाठी व्हीलचेअरचंही व्यवस्था या मतदान केंद्रावरती सर्वत्र करण्यात आलेली आहे. या चौथ्या टप्प्यामध्ये मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगरचे उमेदवार संदीपान भुमरे, जालनाचे रावसाहेब दानवे आणि बीडचे लोक लोकसभेच्या उमेदवार पंकजा मुंडे यांचं भवितव्य आज या मतदान पेट्यामध्ये बंद होणार आहे. या मतदान प्रक्रियेच्या चौथ्या टप्प्यामध्ये या दिग्गजांचं भवितव्य मतदान पेट्यामध्ये बंद झाल्यानंतर या निवडणुकीकडे सर्वांचंच लक्ष लागताना दिसत आहे. Video journalist Siddharth Magar, M C N news, Vyamandwa, Paithan. लोकशाहीचा उत्सव आज महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात साजरा होताना दिसत आहे. लोकसभेचा चौथा टप्पा महाराष्ट्रात पार पडत आहे. आज मतदान आहे. माझ्यासोबत ज्येष्ठ नागरिक आहेत, त्यांनी अनेक उन्हाळी पावसाळेबरोबरच लोकसभेच्या निवडणुकाही अगदी जवळून पाहिल्या आहेत. आपण त्याच्यासोबत चर्चा करत आहोत. मला सांगा, तुम्ही अनेक निवडणुका पाहिल्यात, या निवडणुकामध्ये आणि पहिल्या निवडणुकीमध्ये काही फरक वाटतोय का?
लय आना आता हे जे फार आनंद मोठा आहे ह्या निवडणुकीत आनंद आहे. आणि आमच्या काळात ज्या निवडणुकी झाल्या ते फार कष्टाच्या होत्या आमच्या आणि फार अडचणी राहायच्या. पण आता जे आता जी लोकशाही हुशार झाली, समजदार आहेत आणि काय पुढं करायचं ते आता जनतेला समजायला लागलं.
तुम्हाला कुठले मुद्दे या निवडणुकीमध्ये प्रभावी वाटतात आणि अगोदरचे कुठले मुद्दे होते की जे निवडणुकीवर परिणाम करत होते?
नाही, आता जी शेतकऱ्याचं होतं याच्या अगोदर शेतकऱ्याच्या फार मोठ्या अडचणी होत्या आणि आता या सरकारने, मागचं सरकार पुढचं सरकार शेतकऱ्यावर जास्त लक्ष देतं, इतके दिवस लक्ष देत नव्हतं. आणि आता इथून पुढं बी आता कोणतं सरकार येऊ पण तरी शेतकऱ्याकडे ते लक्ष देऊन शेतकऱ्याला मदत करणार.
अनेक वेळा सामान्याकडून सांगण्यात जात होतं की सत्तर वर्षात देशामध्ये किंवा राज्यामध्ये काहीच झालेलं नाही. ह्या दहा वर्षात जो विकास झाला आहे, नेमका कोणता विकास झालेला आहे आणि त्याच्यापासून शेतकऱ्यांना कुठला फायदा झाला आहे, काय सांगाल?
शेतकऱ्याला मोदी साहेबांनी जे केलेलं आहे ते आता ते काही काही विषय सगळे मांडता येत नाही, कारण की आज आपल्याला आपण निवडणुकीमध्ये आहोत, त्याच्यामुळे विषय सगळं मांडता येत नाही.
बर.
आता ज्यावेळेस नवीन पंतप्रधान होईल त्यावेळेस आम्हाला समजेल की मागचं आणि पुढचं त्यावेळेस आम्हाला सांगता येईल.
तुमची पसंती कोणाला असणार आहे?
नाही, आमची पसंती जुनी आहे ना, तर जी जुनी पद्धत आहे ती अजून नवे त्या रस्त्याने चालले नाही. जी जुनी पद्धत होती त्या रस्त्यानं हे जे नवे चालून राहिले ते चालले. आता जर उद्या पंतप्रधान झाले नवीन आणि त्यावेळेस त्याने ते सुरू केलं, त्यावेळेस आम्हाला आम्हाला समाधान होईल की आपल्याला पंतप्रधान योगी मिळाला.
या दहा वर्षामध्ये पंतप्रधानांनी नेमकं कसं कार्य केलं जे योग्य योग्य असं वाटतं तुम्हाला?
ते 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 नाही सांगता येत. <laughs> ते आम्ही.
तुम्ही काय सा- सांगाल, काय कशा पद्धतीने या निवडणुकीकडे बघता तुम्ही?
ह्या निवडणुकीकडे बघण्याचं एकच कार्य आहे की बुवा आज चाळीस ते ऐंशी ब्याऐंशी वर्ष झाली की आपला भारत स्वतंत्र होऊन बरेचसे गाव, बरेचसे खेडेपाडे काय होते की आदिवासी जगत होते. ज्यावेळेस मोदी सरकार आले किंवा नवीन नवीन तंत्रज्ञान आले, खेड्यापाड्यात रस्ते झाले, गोरगरिबाला अन्नधान्य मिळू लागलं. कारण की जसजशी प्रगती होत चालली तर तसे चांगलं आहे. आणि जे दहा वर्षात जे कार्य झालं आपल्या तालुक्यामध्ये बी ते बी योग्यशीर झालं. साऱ्यावर कोणावर अन्याय नाही, काय नाही, अगदी पद्धतशीर जे तरुण हे एकत्रित येतात, एकत्रित राहतात. कारण की विचार यथा राजा तथा प्रजा, राजा चांगला असता तर प्रजा चांगली असती. हां, तर राजा चांगला आहे, प्रजा चांगली आहे, काय, आणि त्याच्यामुळं भारतामध्ये जे चाललं ते योग्यशीर चाललं. आज जे चाललं आहे ना, शांतता आहे चौकट, शांततामय जग चाललं आहे, रामजन्मभूमी, हे प्रत्येक विषय होते, हे विषय बी हाताळून अगदी स्थिरपणाने ते एकत्रित केले. कारण की आज बी जे तर मोदीचं कार्य चांगलंच आहे.
नेमके विकासाचे मुद्दे या निवडणुकीतून कुठंतरी पुढे येताना दिसत नाहीयेत.
विकासाचे मुद्दे म्हणजे असं आहे की बाबा ज्यावेळेस खेड्यापाड्यामध्ये रस्ते नव्हते, पणन रस्ते नव्हते, घरकुलाचं झालं बुवा, आज पाच वर्षापासून फुकट धान्य देऊ राहिले सरकार, काय हे जे मुद्दे विकासाचे आहेत. आणि विहिरी झालं समजा, ज्या गोरगरिबांना विहिरी भेटत नव्हत्या, घरकुलं दिले, जे पणन रस्ते होते ते रस्ते केले, खेड्यापाड्यामध्ये शिवरस्ते केले, ज्या बायला दैनी होत होत्या शेतकऱ्याच्या अत्यंत दैनी, दळणवळण करता काय पाहिजे, पहिला रस्ता पाहिजे, वीज पाहिजे, रो जीवन के तो तीन निशान रोटी कपडा और मकान, हे मोदी साहेबांनी साऱ्याला दिलं आणि साऱ्याचं समाधान झालं आहे. पण आता त्यात काय असतं, राजकारणात कोणी आपापल्या पद्धतीने आपापल्या पोळी भिज भिजत असतं.
तर अशा पद्धतीने आपण बघू शकतो की महाराष्ट्रामधला जो चौथा टप्पा आहे त्यामध्ये ज्येष्ठ नागरिकाबरोबरच सर्वच जो मतदार आहे तो मोठ्या उत्साहाने मतदानाकडे वळताना दिसत आहे. Video journalist Siddharth Magar, M C N news, Wadji.